Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. जर सालाप्रमाणे यंदाच्या वर्षीही हनुमान जन्मोत्सव सोहळा 2022 सामाजिक कार्याने साजरा करण्यात आला. गरीब व गरजू 500 माता बहिणींना साडी चोळी तसेच प्रभागातील विद्यार्थ्यांना वह्या पेन वाटप करण्यात आले. जयंतीनिमित्त राबवण्यात आलेल्या विविध योजनांचे ई श्रम कार्ड नागरिकांना देण्यात आले. तसेच महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.